Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हे काय विजायचं काय राहिलं आता, सगळं विटलं. मेळावा वर्षातून एकदा येतो, पाऊस तर 7 महिन्यापासून चालू आहे, ते पावसाने वाटोळा केला पूर्ण. हा, तरी बी इकडली सरकार त्यांना अनुदान आणि कर्जमाफी देऊ नाही राहिली. हा, त्यांना गद्दारा करून विकत घ्यायला 50-50 खोके आहे. हा, स्वतःच्या घरामध्ये झोपायला 25-30 हजार लाख रुपयाचे बेड आणायला पैसे आहे. हा, गुवाहाटीला जाऊन मजा करायला पैसे आहे. फक्त आमच्या शेतकरी बांधवांना पैसे द्यायला नाहीये. आणि हा शिवतीर्थाचा मेळावा आहे, हा का ठाकरे घराण्याचा मेळावा आहे, कारण ठाकरे महाराष्ट्राचे ब्रँडेड ब्रँड आहे.
तर इथे आता तुम्ही जसं बघत असाल, थोडा कॅमेरा जर आपण खाली पॅन केला तर दिसेल आपण सगळे चिखलात उभे आहोत. इथे मरणाचा चिखल आता झालेला आहे, पाऊस सुरू झालेला आहे, पण शिवसैनिक भिजतायत. तिथे काही जण शिवसैनिक डोक्यावर खुर्च्या घेऊन आहेत, काहींनी छत्र्या आणलेल्या आहेत, काहींची होतीये गैरसोय, पण तरी सुद्धा पावसातच का सभा घ्यायची?
पावसात, कारण हा चिखलाचा काळ, चिखलाचा काळ हा गद्दार आहे, गद्दार. या चिखलाला तुडवून आम्ही भगवा फडकवणार आहे. चिखल असो, पाऊस असो, एकनाथ शिंदे या गद्दाराला आणि 40 गद्दारांना आम्ही आज आग लावणार आहे. रावणाचं दहन होणार आहे. रावण तरी बरा, पण एकनाथ शिंदेची सेना त्याच्यापेक्षा बोगस आहे. आणि हा बोला,
पावसात भिजून निवडणुका जिंकू
काही फरक पडत नाही. अरे निवडणुका जिंकण्यासाठी पाऊस नाहीये, निवडणुका जिंकण्यासाठी नाहीये. निष्ठावंत आहोत. हा दसरा मेळावा हा ओरिजिनल शिवसेनेचा मेळावा आहे. पाऊस येऊ, चिखल हो, काही हो, तरी आम्ही शिवसैनिक हलणार नाही. आम्ही उद्धव साहेबांचे विचार ऐकूनच घरी जाणार आहोत.
कुठून आलेला?
आम्ही सगळे कोल्हापूरमधून आलेलो आहे आणि ह्यो पाऊस आम्हाला काय नवीन नाही आहे. ऊन, वारा, पाऊस आम्हाला कशाची फरक पडत नाही. कॅमेरामॅन तुम्ही आमचे पाय दाखवा, चिखल दाखवा, ही निष्ठा आहे आमची. आणि पावसाला सुद्धा आज हरायला लागेल, आमच्या पुढे पाय टेकावे लागतील, कारण हा निष्ठावंत शिवसैनिक उद्धव साहेबांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि शिवसेना ज्वलंत विचारांना आम्ही पुढे घेऊन जाऊ.
पण तरी तुम्ही बघत असाल तर मैदान आता बऱ्यापैकी रिकामं झालेलं पाहायला मिळतंय. फक्त पुढच्या सीट्स भरल्यात, मागे सगळं मैदान रिकामं राहिलंय. पाऊस
ये तो सुरुवात है, खेल अभी बाकी है. थोडा टायमानंतर बघा शिवसैनिक तुम्हाला किती दिसतील. आणि चिखल आला, वादळ आलं, पाऊस आलं, आम्हाला फरक पडत नाही, कारण साहेब आमचं सर्वस्व आहे. त्यांच्यासाठी आम्ही यमालाही भिडू. त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. शिवसैनिक ठामपणे या दसरा मेळाव्याला समर्थ आहे.
कुठून आलेला? कुठून आलात?
कोल्हापूर.
कोल्हापूर. असं पावसात भिजून निवडणुका जिंकू शकाल?
पावसात हा प्रश्न, दसरा मेळावा प्रश्न निवडणुकींचा नसून आमच्या भावनांचा आहे. शिवसैनिक कधी निवडणुकीच्या दृष्टीने पळत नाही. ते प्रत्येक गोष्ट निवडणुकीवर घेण्यासाठी किंवा निवडणुकीसाठी करण्यासाठी आम्ही काय भाजप नाही. आम्ही महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आणि रक्षा करण्यासाठी सदैव कटिबद्ध आहे आणि त्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. जे उद्धव साहेब आदेश देतील तो पाळण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
मला असं वाटतं तिकडे एक मुस्लिम शिवसैनिक आहे, मागे काही महिला सुद्धा जर तुम्ही पाहिल्यात तर त्या अशाच आपल्या खुर्च्या वेगळ्या करून पावसात भिजत बसलेल्या आहेत. त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करूया. थोडं कुठून आलेला आहात?
नाशिकहून आलो आम्ही. नाशिक.
मला सांगा, इथे प्रचार असा होत आहे की मुंबईत खान शिवसैनिक होईल महापौर असं म्हणतायत.
काय बोलले?
मुंबईतला महापौर ठाकरेंची सत्ता आली तर खान होईल खान असा प्रचार सुरू झालाय.
तेवढं तर सांगू शकत नाही, पण झाली तर चांगलीच गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे.
कोणाची गोष्ट?
खान खान म्हणून महापौर होईल असं भाजप प्रचार करते.
चांगलीच गोष्ट.
हे बघा, शिवसैनिक कोणताही असो, त्याच्यात आहे ना साहेबांनी एक सांगितलंय का जाती धर्माचा हा विषयच नाहीये. आम्हाला कोणी पण असला महापौर तरी आम्हाला चालेल, पण
पाहिजे बस, निष्ठावान पाहिजे साहेबांचा.
मला सांगा, हे पावसात असंच भिजत राहणार?
हो, हो.
असंच भिजत पूर्ण सभा पाहणार?
की आम्ही नाशिकवरून आलो मॅडम. हा पाऊस तर काही नाही हो, हे थोडासा पाऊस आहे. हा वादळ जरी आलं ना तरी आम्ही सभा संपेस्तोवर इथनं उठणार नाही, नाही उठणार.
तुम्हाला असं नाही वाटत मग जशी शिंदेंनी सभा एका डोम मध्ये घेतली, बंद याच्यामध्ये घेतली, तशी ठाकरेंनी घ्यायला हवी होती?
अहो आता तुम्हाला काय सांगायचं, तो गद्दारांचा मेळावा, हा निष्ठावंतांचा मेळावा. या मेळाव्यात आम्ही पदरचे पैसे खर्च करून, पदरच्या भाकरी आणून आम्ही इथे मेळाव्याला सकाळपासून घरातून निघालो, इथे आलो आहोत. अहो ते बस भरून आणलेले, रेंटने आणलेले, त्यांच्यासाठी सगळं सहकार्य त्यांना देणारच ना ते.
इथे मागेही आणखीन शिवसैनिकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मागे एक नेहमीचा मुस्लिम मावळा शिवसैनिक आहे, जे दरवर्षी शिवसेनेच्या या दसरा मेळाव्याला येताना आम्हाला पाहायला मिळतात. मला एक सांगा, असाच पावसात मेळावा होणार?
100% आणि पूर्ण आनंद घेऊन होणार. हा, मग हे काय विजायचं काय राहिलं आता, सगळं विजलं.
पावसात भिजणार काही नाही?
मेळावा वर्षातून एकदा येतो, पाऊस तर 7 महिन्यापासून चालू आहे, ते पावसाने वाटोळा केला पूर्ण. हा, तरी बी इकडली सरकार त्यांना अनुदान आणि कर्जमाफी देऊ नाही राहिली. हा, त्यांना गद्दारा करून विकत घ्यायला 50-50 खोके आहे. हा, स्वतःच्या घरामध्ये झोपायला 25-30 हजार लाख रुपयाचे बेड आणायला पैसे आहे. हा, गुवाहाटीला जाऊन मजा करायला पैसे आहे. फक्त आमचे शेतकरी बांधवांना पैसे द्यायला नाहीये. आणि हा शिवतीर्थाचा मेळावा आहे, हा का ठाकरे घराण्याचा मेळावा आहे, कारण ठाकरे महाराष्ट्राचे ब्रँड आहे.
ठाकरेंच्या विरोधात प्रचार सुरू झालाय, ठाकरेंची सत्ता आली तर खान महापौर होईल म्हणून.
ऐका, ज्यांना हे प्रत्येक माणसाला आपल्या आपल्या तुलनानुसार त्याला पद मिळवतो.
भाजप तसं म्हणते.
ज्याची जशी परिस्थिती, हा ज्याची जेवढी हुशारी तेवढा तसं ते हिशोबाने भेटत. आणि राहिला प्रश्न खानला भेटू हा नाही तर पवारला भेटू, आम्हाला त्याच्याशी काहीच नाही. आम्ही फक्त एकच माणसाला नेता मानतो, पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांना.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आणखीनही तिथे शिवसैनिक बसलेले आहेत. थोडा चिखल असल्यामुळे चालणं थोडं कठीण होईल, पण तरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. कुठून आलायत सगळे?
आम्ही कोल्हापूरवरून आलेलो आहे सगळे शिवसैनिक.
मग छत्र्या बित्र्या काही नाही?
आम्हाला दसरा मेळाव्याला छत्र लागत नाही, छत्री लागत नाही, काही आम्हाला लागत नाही. उद्धव साहेबांच्या विचाराचं सोनं लुटायला आम्ही सगळे शिवसैनिक कोल्हापूरवरून आलेलो आहे. आम्हाला ऊन वारा पाऊस काही फरक पडत नाही. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक, निष्ठावंतांचा दसरा मेळावा ऐकण्यासाठी आणि विचाराचे सोनं लुटण्यासाठी आम्ही दरवर्षी येतो आणि इथून पुढेही येणार.
या आधीचे असा कधी पावसाळ्यातला दसरा मेळावा आठवतोय का?
या अगोदरचा पावसाळ्यातला मेळावा तर आठवत नाही खरं, पण हा दसरा मेळावा ऐतिहासिक मेळावा आहे. एवढा मोठा पाऊस, एवढा मोठा चिखल, तरी पण इतक्या उत्स्फूर्तपणे निष्ठावंत शिवसैनिक एक रुपयाही कुणी न देता स्वतःच्या पैशानं घरातली चटणी भाकरी घेऊन आम्ही सर्वजण कने शिवसेनेचा निष्ठावंताचा दसरा मेळावा करण्यासाठी आज मुंबईत आलेलो आहे.
मला एकच सांगायचं आहे की गद्दारांनी मेळावा ठेवला होता, पण या पावसाळा भिवून लोक येणार नाहीत माहिती आहे, म्हणून त्यांनी एका हॉलमध्ये मेळावा ठेवला. खरं आम्ही शिवसैनिक आहे, बाळासाहेबांचे खरे व विचारांचे शिवसैनिक आहे ठाकरे. आम्ही झुकणार नाही, पाऊस किती येऊ दे, काही येऊ दे, आम्ही इथं बसणार, साहेबांचं भाषण ऐकणार आणि मगच इथनं जाणार.
शिवसेना आणि ठाकरे ब्रँड, मी या फडणवीसांना या तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो, ठाकरे ब्रँड काय आहे हा तुम्ही कने त्या दसरा मेळाव्यात बघायला या. ठाकरे हा इंडियन ब्रँड आहे आणि मोदी हा चायना ब्रँड आहे. हा फडणवीसांनी आणि भाजपनं लक्षात ठेवावा.
हे सरकार म्हणत असेल, हे गद्दार म्हणत असेल, ठाकरे संपत का नाहीत? ठाकरे का संपत नाहीत? कारण ठाकरेंसोबत सदैव एकनिष्ठ शिवसैनिक आहेत. आज चिखल आलाय, पाऊस आलाय, आमच्या पोटात अन्न नाही, तरी पण आम्ही निष्ठेने इथं आलेलो आहेत. त्याच्यामुळं कुणाच्या ताकद नाही आम्हाला संपवायची आणि ठाकरेंना संपवायची.
आणखीन आपण बोलूया इथे शिवसैनिकांशी.
मला खरं तर Mumbai Tak चॅनलचं कौतुक करायचं आहे, कारण जी परवा तुमची न्यूज रूम झाली, जो भाजपचे जे आता नवीन मुंबई शहराचे अध्यक्ष आहेत त्यांनी जे ठाकरे जर निवडून आले तर खान महापौर होईल वगैरे बोलला आणि त्यावर तुम्ही जी मतं मांडलीत किंवा मराठी च्या मुद्द्यावर तुम्ही जी मतं मांडलीत ही महाराष्ट्राने खरोखर बघण्यासारखी होती आणि तुम्ही खऱ्या पत्रकारितेला जागला याचं
धन्यवाद, धन्यवाद. आणखीनही तिथल्या शिवसैनिकांशी बोलूया, कारण की खरं तर तिथे आता काही भाषणांना सुरुवात झालेली असली तरी सुद्धा मागे अजूनही म्हणावं तितकं मैदान जे आहे ते भरलेलं नाहीये आणि कुठेतरी पावसाचा फटका थोड्याफार प्रमाणात बसलेला आहे. नेते स्टेजवर बसलेले असले तरी खाली खाली शिवसैनिक मात्र चिखलात बसलेलेच आपल्याला पाहायला मिळत आहेत. कुठून आलात सगळे?
मी पुणे पर्वती विधानसभा मतदारसंघातून.
मग असे चिखलात बसवलंय तुम्हाला, बरोबर?
नाही, चिखलात बसलो नाही, आम्ही आलोय, कारण की आमची निष्ठा ही मातोश्रीवर आहे. आम्ही पळून जाणारे शिवसैनिक अजिबात नाही. कायम उद्धव साहेबांसोबत होतो आणि सदैव राहणार, कारण की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला वचन घेतलेलं आहे की माझ्यानंतर आदित्यला सांभाळा, उद्धवला सांभाळा. तो शब्द आम्ही जीवात जीव असेपर्यंत आम्ही सांभाळणार.
तिथल्या शिवसैनिकांची काळजी म्हणून एकनाथ शिंदेने बंद ह्याच्यामध्ये घेतला मेळावा.
ताई, ते गद्दार आहेत, ते 50 खोके घालून विकले गेलेले आहेत.
पैसे देऊन आणले लोक आहेत त्याच्याकडे,
ते 50 खोके घेऊन विकले गेलेले आहेत, त्याच्यामुळं त्यांना कोणत्या तरी हॉलमध्ये म्हणा कुठेही ठेवतील, पण निष्ठावान जो आहे तो इथं तुम्हाला दिसणार आणि कायमच दिसत राहणार.
पैसे देऊन आणलेले लोक आहेत इथं, सगळे निष्ठेने आलेले लोक आहेत. इथनं एकटा बी उठून जाणार नाही, पाऊस किती बी पडू द्या, एकटा बी उठून जाणार नाही उद्धव साहेबाचं भाषण होऊस्तोवर.
तर पावसाला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा हर्षदाच्या इथे जाऊया, कारण की इथे आता भाषणांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. स्टेजवर नेते आहेत, नेते सुद्धा पावसात भिजतायत, फक्त तिकडे चिखल नाहीये. इथला मात्र जो सगळा शिवसैनिक आलेला आहे तो चिखलामाखात अक्षरशः माखून निघालेला आहे. तिथे चिखल मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शिवसैनिक आणखीन किती वेळ बसू शकतील याबद्दल थोडी शंका आहे, पण त्यांच्याशी जेव्हा बोलतो आपण तेव्हा मात्र त्यांनी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की ते संपूर्ण भाषण संपेपर्यंत इथेच थांबतील. कुठून आलात?
पालघरवरून आलोय.
पालघर. मग असं चिखलात बसून जाणार का?
हो हो, आम्ही निष्ठावंत आहेत. आम्हाला पावसाचं वादळही नाही थांबू शकत तर गद्दार काय थांबवणार आहेत?
तुम्हाला नाही वाटत तुमचाही बंद दारा ह्याच्यामध्ये घेता येऊ शकला असता मेळावा जसं शिंदे?
नाही, शिंदेची माणसं नाही, शिंदेचे पैसे देऊन आलेले सर्व आहेत. आम्ही साहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत.
कसं काय पैसे घेऊन आले?
हो, आम्हाला माहिती आहे, आमच्या इथे सुद्धा 500-1000 रुपये देऊन कितीतरी पब्लिक आलेली आहे.
पावसात सभा घेऊन काय साध्य होणार आहे?
पावसात सभा घेऊन निष्ठावंतांचा मेळावा हे साध्य होईल.
कसं काय पावसात भिजले म्हणजे निष्ठावंत?
हो, ते गद्दार गद्दार गद्दारच राहणार. ते पैशाने विकत घेतलेली माणसं आहेत. आम्ही पैसे देऊन आलेले नाहीत.
पावसात भिजून निवडणुका जिंकता येतात?
पावसात भिजून निवडणुका जिंकता येत नाही, पण लोकांना फसवून सुद्धा निवडणुका जिंकता येणार नाही.
कसं फसवलं?
सर्व ठिकाणून फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं. पहिले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार होते, काहीच केलं नाही. आज कितीतरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. हे फडणवीस, शिंदे, अजित पवार काय करत आहेत?
कुठून आलात?
लोणार, लोणार.
हा, तुमचं मगाशी बोलणं झालेलं आहे. आपण आणखीन थोडं त्या साईडला जाऊया, कारण की हा मधला गॅप खरं तर इथल्या खुर्च्या ज्या आहेत त्याच उचलण्यात आलेल्या आहेत. पावसाचा फटका हा या म्हणजे शिवसेनेच्या मेळाव्याला बसतोय हे दिसून येत आहे, कारण की बऱ्याचशा खुर्च्या या लोकांनी डोक्यावर घेतल्यात. त्यामुळे इथे ज्या ऍक्च्युली सिटिंग अरेंजमेंटसाठी खुर्च्या ठेवण्यात आलेल्या होत्या त्या आता नाही आहेत, त्या लोकांनी आपल्या डोक्यावर उचललेल्या आहेत. मागचं मैदान जर पाहिलं तर ते सुद्धा आता बऱ्यापैकी एक त्यातला जागा जी आहे ती रिकामी झालेली आहे मागची. थोड्याफार प्रमाणात तिथेही शिवसैनिक आलेले आहेत, पण कदाचित Uddhav Thackeray यांचं भाषण सुरू झालं की हे शिवसैनिक आणखीन जमायला सुरुवात होईल. तोपर्यंत इथल्या शिवसैनिकांशी बोलण्याचा मी प्रयत्न करते. कुठून आलात तुम्ही सगळे?
डोंबिवली.
डोंबिवली.
हा.
अच्छा, कसे आलात? हे असंच पावसात भिजत, आता इथे चिखलात बसत, सगळं बरोबर वाटतं?
अहो, आमचा शेतकरी चिखलामध्ये, तर आम्ही पण चिखलात असलं पाहिजे ना.
किती वर्ष आहात शिवसेनेसोबत?
15 वर्ष.
15 वर्ष. या आधी असा कधी चिखलातला मेळावा वगैरे झालेला?
नाही, हा अद्भुत अद्भुत मेळावा आहे हा. असा मेळावा कधी बघितलाच नाही आम्ही. भर पावसामध्ये हा मोठा मोठा मेळावा होतोय, हे खरंच शिवसेनेची ताकद आमच्या. हा.
पावसातल्या मेळाव्याने काय साध्य होणार?
साध्य काय दिसतंय लोकांना की शिवसेना कुणाची आहे आणि प्रत्येक कट्टर शिवसैनिक जो आहे तो आज आलाय. हा, हे दिसून आले लोकांना.
डोंबिवलीत काय होणार? डोंबिवलीत आली का ठाकरे आणि मनसे एकत्र?
आली ना, येणारच.
ते ठाकरे का नाही युती जाहीर करत आहे?
हा,
युती का नाही जाहीर होते?
कसा सबर का फल मिठा रहता है. वाट बघा, होणार युती, होणार आणि होणार.
हे असं तुम्ही चिखलात बसलायत, आता सगळे पाय माखलेले आहेत, कपडे खराब झालेले आहेत, तुम्ही दिवस आता भिजत राहणार, हे सगळं बरोबर आहे?
हा, बरोबर आहे ना. आमचा शेतकरी आज चिखलामध्ये हे झालेला आहे, तर आम्ही आपण चिखलातच आहोत, त्यामुळे आम्हाला चिखलाचं काय वाटत नाही काही. शिवसैनिकांनी हा पहिला ग्राउंड लेवलच काम करतो. हा, हे खरी गोष्ट आहे.
आज जसा हा पावसात भिजणारा, चिखलात माखलेला शिवसैनिक पाहायला मिळतोय, बघूया निवडणुकांपर्यंत हा जोश कायम राहतो का. माझ्यासोबत हर्षदा सुद्धा माझी सहकारी आहे, जी शिंदेच्या शिवसेनेतल्या शिवसैनिकांशी बोलणार आहे. हर्षदाकडे जाऊयात.